हॅलो, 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 शंकर दादा, एक मिनिट.
हॅलो. सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपणही व्यासपीठाकडे यावं.
हॅलो, अंडर 17 मुलींसाठी second call, sorry first call, Satpura Taloda विरुद्ध शासकीय आश्रमशाळा शिरवे. शासकीय आश्रमशाळा शिरवे विरुद्ध सातपुडा तळोदा, अंडर 17 मुलींसाठी फर्स्ट कॉल.
अक्कलकुवा उतराणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कालपासून या ठिकाणी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दुसऱ्या दिवशी महोत्सव समितीच्या वतीने या कालिका माता मंदिराच्या प्रांगणात कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेला पश्चिम खानदेश विघ्न सेवा मंडळ नंदुरबार या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुहासजी नटावदकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. आमदार श्री आमशादादा पाडवी साहेबांना विनंती करतो की कृपया आपण शुभ हस्ते आदरणीय डॉक्टर सुहासजी नटावदकर साहेब यांचं शाल देऊन स्वागत करावं. यानंतर ॲडव्होकेट LM Padvi साहेब यांचं स्वागत महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय शंकरदादा पाडवी यांनी करावं मी त्यांना विनंती करतो. ॲडव्होकेट यशवंत पाडवी साहेब, कोषाध्यक्ष, तापी जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष कोषाध्यक्ष यांचा सत्कार आदरणीय शंकरदादा पाडवी करतायत. त्यानंतर धडगाव येथून आलेले युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय योगेश पाटील साहेब यांचे देखील शंकरदादा पाडवी यांनी शाल देऊन स्वागत करावं. त्यानंतर धडगाव पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप पाडवी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील शंकरदादा यांनी शाल देऊन स्वागत करावं. स्वागत आणि सन्मानाचा हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो.
धन्यवाद. पुढील सूत्र बैराम सरांनी स्वीकारावं आणि स्पर्धांना पुन्हा एकदा सुरुवात करावी.
धन्यवाद सर. या ठिकाणी परत आपण ग्राउंड नंबर 1च्या ग्राउंड कडे जाणार आहोत, ज्या ठिकाणी आता होणारा जो सामना आहे कंकाळमाळ विरुद्ध खापर. फर्स्ट कॉल, दोघा संघांसाठी पहिला पुकारा. खापर बनाम कंकाळमाळ या संघाने लवकरात लवकर ग्राउंड नंबर 1 कडे यायचंय. कंकाळ माळ वर्सेस खापर, ग्राउंड नंबर 1 साठी चला मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, सर्वांनी पाईपच्या बाहेर थांबायचं, मध्ये कोणी थांबू नका. चला दादा, हॅलो दादा, सर्वांनी बाहेर थांबा सर, चला सर्वांनी बाहेर थांबा. चला जे काम करतायत ना, फक्की मारतायत त्यांनी मध्ये थांबा, बाकीच्यांनी बाहेर चला. सर्वांनी पाईपच्या बाहेर जा, मध्ये कोणी थांबू नका. सर्वांनी पाईपच्या बाहेर थांबा, मध्ये कोणी थांबू नका. दादा तुम्ही पण जरा मेहरबानी करा, तुमच्या मागे प्रेक्षक आहेत बघा, स्टेज वरती प्रेक्षक आहेत, जरा मागे सरका. इकडच्या बाजूला तुम्ही पण पाईपच्या बाहेर चला दादा. हॅलो, चला सरका दादा, पाईपच्या बाहेर चला, सरका बाजूला, सरका बाजूला. शिस्त दिसली पाहिजे दादा. प्रमुख पाहुण्यांना सुद्धा मॅचचा आनंद घे. त्याला.